अनुसूचित जमातीत इतर समाजाच्या घुसखोरी विरोधात एकलव्याचा आदिवासी जन आक्रोश मोर्चा. अहिल्यानगर येथे एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पवनराजे सोनवणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी आरक्षण बचाव जन आक्रोश मोर्चा सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी पार पडला. यावेळी सकल आदिवासी समाजाच्या वतीने जोरदार रॅलीचे शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी घुसखोरी करणाऱ्या समाजाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर इतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकलव्य संघटनेच्या वतीने ठाण मांडून मोर्चा काढण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश सचिव मधुकर पवार हे होते, तर प्रदेश संपर्क प्रमुख सुनील गांगुर्डे, मधुकर पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करत आपल्या मागण्या मान्य करण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्याला दिले. यावेळी पवनराजे बोलताना म्हणाले की, धनगर, बंजारा व इतर समाज यांनी बेकायदेशीर अनुसूचित जमातीत सामील करून घेण्याची मागणी केली आहे, त्याला आमचा जाहीर निषेध आहे. जर शासनाने आरक्षण बाबतीत काही निर्णय घेतला तर एकाही सत्ताधारी आमदार मंत्र्याला महाराष्ट्रभर हिंडून देणार नाही, असा इशारा एकलव्य संघटनेच्या वतीने करण्यात आला. तर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या कालावधीत आदिवासींना मिळालेल्या जमिनीची चौकशी करावी. आदिवासी जमिनीत आहेत त्यासाठी गाव पातळीवर महसूल कॉप आयोजन करून खातेफोड करण्यात यावी व वारस नोंद करावी. महाराष्ट्रातील सर्व पोलीस स्टेशनला आदिवासी बंधू यांच्या तक्रार केस घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. नाशिक येथील जात पडताळणी कार्यालय यांचे उपकार्यालय अहिल्यानगर येथे स्थापन करण्यात यावी. प्रत्येक गावामध्ये असणारी गायरान जमीन, त्यावर राहत असलेले आदिवासी बांधव त्यांची नावे कायम करण्यात यावी, अशा विविध मागण्या यावेळेस मागण्यात आल्या. जर शासनाने काही हेरफेर केला तर संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधव रोडवर उतरेल व अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, याची संपूर्ण जबाबदारी शासनाकडे असेल, असे शासनाला ठणकावून इशारा दिला. यावेळी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते साहेब यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाप्रसंगी महाराष्ट्र उत्तर अध्यक्ष प्रमोद थोरात, युवा अध्यक्ष सुनील ठाकरे, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ बर्डे, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष परशुराम सोनवणे, पाथर्डी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सूर्यवंशी, कन्नड शहर प्रमुख राजू ठाकरे, कन्नड सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद तायडे, नेवासा तालुका अध्यक्ष विठ्ठल बर्डे, युवा नेते अमोल मोटे, नेवासा तालुका व्यवसाय संघटनेचे अध्यक्ष योगेश लाड आदी एकलव्य संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम पवार सर यांनी केले, तर आभार प्रमोद थोरात यांनी मानले. यावेळी पवन राज सोनवणे व मधुकर पवार यांनी जी नाईन मराठी चोवीस तासला मुलाखत दिली. तर पाहुयात सविस्तर.
या अहिल्यानगरमध्ये जो मोर्चा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आलेला आहे, या मोर्चाचा पहिली मागणी अशी आहे की धनगर समाज आणि बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये जे शासकीय कर्मचारी सहा हजार सहा हजार आठशे साठ कर्मचारी हे बोगस कर्मचारी आहेत, त्यांना नोकरीवरून काढण्यात यावं. याचा अर्थ असा होतो की सहा हजार आठशे साठ कर्मचारी जर बोगस असतील तर ओरिजिनल आदिवासी हे नोकरीपासून वंचित आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की धनगर समाज हा आता एस टीमध्ये येऊ शकत नाही. त्याचं कारण म्हणजे या देशाचे सर्वोच्च न्यायालय यांनी त्यांचा मुद्दा आणि त्यांची मागणी फेटाळलेली आहे. राहिला बंजारा समाजाचा मुद्दा, बंजारा समाज याच महाराष्ट्र शासनाने म्हणजे तत्कालीन महाराष्ट्र शासनाने केंद्राला एकोणीसशे एकोणऐंशीला जो प्रस्ताव केंद्राला पाठवला त्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाला आरक्षण जावं असा प्रस्ताव तत्कालीन महाराष्ट्र शासनाने पाठवला होता. पण तत्कालीन ज्या केंद्र सरकारने तो प्रस्ताव फेटाळला आणि ज्या अनुसूचित जमाती आयोग आहे त्यासमोर त्यांचे जे क्रायटेरिया पाच क्रायटेरिया अनुसूचित जमातीमध्ये येण्यासाठी ठरवले आहे त्या क्रायटेरियापैकी एक क्रायटेरिया सुद्धा बंजारा समाज पूर्ण करू शकला नाही. म्हणून त्या एकोणीसशे एकोणऐंशीला जो फेट फेटाळलेला प्रस्ताव परत बंजारा समाजाचे नेते आणि समाज आज ही मागणी करत आहे. या मागणीमध्ये कोणत्याही प्रकारचं दम नाही. एकोणीसशे एक्कावन्नला केंद्र शासनाने तो प्रस्ताव फेटाळून परत महाराष्ट्र शासनाने तो परत घेतला, म्हणून हे मुद्दे परत परत येऊ नये. पण या मुद्द्यावर राजकारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, म्हणून ते हाणून पाडण्यासाठी आम्ही एकलव्य संघटना आणि सकल आदिवासी संघटना म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं करत आहोत.
महाराष्ट्रभर या ठिकाणी जे बंजारा समाज, धनगर समाज जी मागणी करत आहे त्याचा निषेधार्थ म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने मोर्चे त्या ठिकाणी निघत आहे. पहिला जो मोर्चा आहे तर हा जालन्यामधून सुरुवात त्या ठिकाणी झाला आहे आणि आज या अहमदनगरमध्ये हा आज शेवटचा मोर्चा या ठिकाणी तो निघत आहे. या मोर्चामध्ये जी मागणी आहे की जी शासनाने किंवा ज्या आमदार खासदार ज्यांनी जो पाठिंबा दिला आहे तर तो पाठिंबा त्या जो दिला त्यांना भविष्यामध्ये या- त्यांना याचा काहीतरी भोगावं लागणार आहे आणि ते जो पाठिंबा दिला आहे तर तो संविधानाच्या विरोधात त्या ठिकाणी त्यांनी दिला आहे आणि येत्या काळामध्ये आम्ही त्यांना त्यांची जी जागा आहे तर ती दाखवून देऊ, असाच आम्ही या <clears throat> मोर्चा द- दरम्यान या ठिकाणी त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी काढत आहे.